मंडळी नमस्कार, शुभ सकाळ. नेहमीप्रमाणे आमच्या गावात गणपतीमध्ये जे गोंधळी येतात गोंधळ घालायला, त्याप्रमाणे सुद्धा आलेत आमच्या गावाला. म्हणजे प्रत्येका घरोघरी फिरतात, आपल्या घरची काही माहिती देतात, म्हणजे आपल्या पूर्वजांची वगैरे सगळे काही माहिती देतात. तर बघूया आपल्या घरी आपल्या घरी येतील थोड्या वेळाने, थोडं पुढे पुढच्या घरामध्ये आहेत, तर तुम्हाला दाखवतो ते काय काय सांगतात ते. म्हणजे बघण्यासारखं असतं. आपली जुनी परंपरा आहे, आपली मराठी लोककला आहे, ते तुम्हालाही दाखवतो कसं काय काय आहे ते. पुढे आमचे जेव्हा माझे पप्पा होते त्यावेळेला जे गोंधळी यायचे ते त्यांच्या ओळखीचे होते, त्याचे नेहमी रेग्युलरली यायचे होते यायचे ते. तर त्याची ओळख झाली होती, म्हणजे घरी यायचे, जेवण वगैरे जायचे. तर ते आता येत नाही, आता नव्याने जे नवीन नवीन पिढी आहे ते ते लोक येतात. तर बघूया कसं काय आहे ते. छान असतं, म्हणजे बघण्यासारखं असतं. ते माहिती देतात ते आपले एकदम म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये सांगतात आपल्या सगळ्या आपली माहिती, म्हणजे आपले पूर्वजांची वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगतात ते लोकं. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघूया कसं काय ते.
दान धर्म मांडायला गा नावाची किरत, वडवडलाची पुण्याई आजोबाच्या नावाचा कोण करील उच्चार. पोटच्या बाळा वाचून दान धर्म मांडला, नाव आजूच सांगावा. आजा वडिलाची पुण्याई तिच्या आपल्या कामाला. दान देवाच्या नावाला गणराया प्रसन्न, या जीवांचा विचारण. बारा महिन्यात नाही एकदा बाई
गणराया तुझ धावानी, गणेश चतुर्थी आज मंगल मूर्ती. गंगाराम आजोबाच्या नावाला ग की आरुष तुला टाव झाला, एकशे एक रुपयाचा पावट दिला, वर्षात गेला गणपतीच्या नावाला.
या गंगाराम आजोबाच्या नावाला बाळाच्या हाताला दान धर्म मांडला, नाव आजूच वांडल, धर्म आजूचा मांडला. या आरुष नातून आजा वाडा मांडल, आजा नातूची आनंदी बाईच्या मनी धर्म मांडला, पैसा गाठीचा सोडीला, त्याच्या कुळीत येऊन दान धर्म मांडला. गौरी गणपतीच्या सणाला झाली आठवण आजोबाची, आरुष बाळाच्या हाताला दान धर्म मांडला. आजोबाच्या नावाला रे पैसा गाठीचा सोडीला.
देवाच्या नावाला, श्रीराम प्रभूच्या नावाला ग, माई बापाच्या नावाला ग.
भविष्याला गेले. गंगाराम आजोबाच्या नावाला ग सात्विक नातूला आठव झाला, एकशे एक रुपयाचा पावड दिला आजोबाच्या नावाला.
या रे गंगाराम आजोबाच्या नावाला एवढ्या सात्विक बाळानं केला कुळीचा उच्चार. आजोबाची आठवण या लाडक्या नातून दान धर्म मांडला. बारा महिन्यात एकदा झाली आठवण नातूला. सात्विक नातूच्या हातानं बाई कुळीचा उच्चार. आजोबाच्या जीवाची आठवण मांडली. नातू होता वंशाला नाव आजूच सांगायला. आजू नातूची जुडी कशी फोडली देवानं. आलं देवाजीच्या मनी तिथं कुणाच्या ध्यानी. आजोबा गेले सोडून नातू रडे घैवरून.
एक रुपये एक रुपये ॲड करा.
या सात्विक बाळाच्या हाताने आजोबाच्या नावाला धर्म पावड बांधला.
पुण्यवानाच्या हाताने गंगाराम बापाच्या नावाला ग अलका ढेकीला आठव झाला, एकशे एक रुपयाचा पावड दिला.
गंगाराम बापाच्या नावाला ग एवढ्या अलका लिकीन गुन्हा आठवलं बापाच. ह्या अलका ग बाईन नाव सांगितलं लिखायला. बापाच्या जीवासाठी लिकीला माया मोठी सुडी पालवाच्या गाठी. बाबा मरणाच्या येळेला जवळ बोलावली लिकीला. लेक धावत पळत बापाच्या ग भेटीला. मिठी मारती कंटाला पाणी लिकीच्या डोळ्याला. कुठं बघू बाबा तुला नाही गेला रे गावाला. लेक रडे घैवरुनी बाप गेला सोडून नाही गेला तो गावाला. घरदार ठेवलं राहायला शेती वाडी खायला त्याच्या गुणाचा पसारा. गंगाराम बापाच्या नावाला ग एवढ्या लाडक्या लेकीनं दान धर्म मांडला. आज गौरीच्या दिवसाला आठवण झाली बाबाची लाडक्या लेकीला. लेकीच्या हाताने ग धर्म बापाचा मांडीला.
देवाच्या मांडला ग पुण्यवानाची हाताळी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हे एवढीच आठवण
गणपतीच्या येळाला वर्षात एकदा
रोज कोण कुणाच्या दारात
देवाच्या नावाला ग नावा दिला.
बापाच्या जीवासाठी लिकीला माया मोठी, सुडी पालवा जगाची. बाबा मरणाच्या येळेला जवळ बोलावली लिकीला, लेक धावत पळत बापाच्या ग भेटीला, मिठी मारती कंठाला, पाणी लिकीच्या डोळ्याला, नाही गेला रे गावाला, लेकर रडे घरवरुनी, बाप गेला सोडून, नाही गेला तो गावाला, घरदार ठेवलं राहायला, शेती वाडी खायला, त्याच्या गुणाचा पसारा. गंगाराम बापाच्या नावाला ग एवढ्या लाडक्या लेकीला दान धर्म मांडला. आज गौरीच्या दिवसाला आठवण झाली बाबाची लाडक्या लेकीला, लेकीच्या हाताने ग धर्म बापाचा. वर्षात नाही एकदा धंद्या पाण्यामध्ये वेळ दे गणराया, सुखाची ठेव बाळू गोपाळ भक्तांना सुखी ठेवू, असाच वर्षानुवर्षी गाठी बिटी पडू दे.